जेडीयूचे खासदार देवेशचंद्र ठाकूरजी आपल्या या चर्चेमध्ये देखील स- सहभागी झालेले आहेत... देवेशचंद्र जी, आपका स्वागत है. जेडीयू बिहार में सबसे नंबर वन पार्टी बन रही है, आप इसको किस तरह से देख रहे हैं?
तुम्हाला सांगतो, तुम्ही मराठीमध्येच सांगा, मराठीमध्येच बोलू आपण, ते हिंदी बोलायचं काय काही गरज नाही तुम्हाला.
अरे वा, सॉरी, चांगली गोष्ट आहे, बोला, आम्हाला आवडेलच.
नाही, हे जे हे जे आज रिझल्ट येते, तुम्ही ते दोन दिवसापासून जे एक्झिट पोल्स होते, बरोबर एकदम सेम सेम सेमच येते.
हम्म. हम्म.
आम्ही सांगतोय की आमचं एकशे सत्तर पर्यंत, एकशे पंच्याहत्तर पर्यंत जाणार होता असं आम्ही सांगत होतो.
बरोबर.
आता एकशे साठ वर आहे जवळपास. That was expected, ते आम्ही एक्सपेक्ट करत होतो.
हम्म. मग ठाकूरजी, nitish kumar पुन्हा मुख्यमंत्री होणार?
नक्की, त्याचा त्यात काय अजिबात काही वाद नाही, काही कॉन्ट्रोवर्सी नाही, काय अ, दोन हे नाही आहेत त्यात.
हम्म. मग जी महिलांसाठी योजना आणली अ, तेच यशाचं गमक मानायचं का आम्ही?
नाही, फक्त ते that is one of the factors. आता नितीशजींचा समजा ते पाचवा टर्म हे होणार आहे आणि त्यांच्याबद्दल काही अँटी इन्कम्बन्सी कधीही दिसला नाही.
हम्म. हम्म.
हा इलेक्शन त्यांचं लिडरशिप मधूनच आम्ही अ, ब- हे घेतलेलं आहे, त्यांचं लिडरशिपमध्ये अ, हे इलेक्शन केलेलं आहे आणि त्यांचं जे काम आहे आणि हे ॲब्सोल्युटली स्पॉटलेस. वीस वर्षावर एकही एलिगेशन पण त्यांचं कुठल्याही प्रकारचं एलिगेशन त्यांच्यावर नाही.
हम्म.
आणि डेव्हलपमेंट हे काय होतं त्याचा आधी ते सांगायचं गरज नाही आहे. ते जंगलराज वगैरे होते आणि काय ना रस्ते ना इलेक्ट्रिसिटी ना शिक्षण काहीच नव्हतं. फक्त ते अपहरण होतं, अ, नरसंहार होता, ते चालत होतं. आता ते त्याच्यातनं बिहारला असा एका डेव्हलपिंग स्टेट च्या पोझिशनवर आणून ठेवले नितीशजी.